काय बघा,
दूध और कॉफी पिलो धकाधक. येऊ हे.
आल्याबरोबर आमच्या नेबरनी आमच्यासाठी कॉफी आणि युवेनसाठी दूध पाठवलेलं आहे. यू दूध पिणे हं हा आणि नमकीन सोबत.
दूध टाकून दे. दूध टाकून आणि विचार.
तर समोरच्या दिदीने कॉफी दिली होती आणि कॉफी पिऊन खूप फ्रेश वाटलं आम्हाला. तर बघा, आपल्या आपण जेव्हा सिव्हिलमध्ये राहतो तेव्हा अशी कुठं पद्धत नाही आहे की गावावरून आलं, तुम्ही वर्षभराने जरी गावावरून आलं तरी कोणी एवढं विचारत नाही. पण इथे अशी पद्धत आहे की चहा नाश्ता आल्याबरोबर पाणीसुद्धा पाठवलं त्यांनी आमच्यासाठी आणि युवेनसाठी दूध पाठवलं, आम्हाला दोघांना कॉफी आणि नमकीन वगैरे पाठवलं. तर या सगळ्या चांगल्या गोष्टी माहिती आहे का फौजमध्येच होत असते. जेव्हापासून मी फौजमध्ये आले तेव्हापासून मला माहीत झालं. आणि आम्हीसुद्धा असेच ते पण गावाला वगैरे गेले तर आम्हीसुद्धा त्या नेबरला देत असतो असं गावावरून आल्यावर. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा लागले हे कामी, मी घरं झाडून राहिलेली आहे आणि हे मागे मागे पोछा मारत आहे. आणि इकडे बेड चेंज केला मी, बेडशीट चेंज केली कारण खूपच धूळ आहे. आता हे बेड सगळ्या बॅगा वगैरे लावतो आम्ही. आणि तुम्हाला म्हटलं मी की समोरच्या दिदीनी आम्हाला चहा कॉफी वगैरे दिली आणि लगेचच तिने आता आमच्यासाठी हे सुद्धा पाठवलेलं आहे, पकोडे बनवून पाठवले पालकचे. आणि हे पार्सल आम्ही आणलेलंच होतं. तर आता पकोडे वगैरे खातो, गरम गरम आहे. तर पोछा वगैरे मारून घेतो कारण खूप धूळ आहे. आणि त्यानंतर बाकीचं आवडतो. आणि युवेन आल्याबरोबर खेळणं चालू केलं. युवेनला नुसत्याच्या गड्या गाड्या सापडत आहे ना युवी. काय?
तिकडे नाही जाऊ, तिकडे खूप थंड.
Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर तुम्हाला माहीतच आहे काल आम्ही गावावरून आलो, पण आता ते जास्त काही आवरलं नाही, फक्त झाडू पोछा केला होता आणि आंघोळ केली होती कारण खूप वेळ झाला होता आम्हाला यायला. पण आता सकाळी सकाळी आम्ही कामाला लागलेला आहो. जवळपास अकरा वाजून गेले ना, आत्ता सूर्य उगवला. जवळपास अकरा वाजून गेले आणि आता उजळलेला आहे, म्हणजे उगवलेला आहे सूर्य. सूर्य पण पूर्ण नाही आलेला आहे. एवढी थंडी आहे तुम्हाला काय सांगू, थंडी आहे, काही करण्याची इच्छा नाही आहे, पण कामं करावंच लागेल. तर तुम्हाला माझा पसारा दाखवते मी आधी. त्यांची पा काय हालत आहे माझ्या, सगळं मला पुसून घ्यावं लागणार आहे. मी सकाळी बरेचसे भांडे घासले, डबे वगैरे धुतले जे जास्तच खराब झालेले आहे. आणि बाकी धूळ खूप कमी होती, एवढी पण नाही आहे. धूळ पुसली, स्वच्छ केलं तर होऊन जाईल बरंचसं. म्हणजे उन्हाळ्यात जर असतं तर जास्त असतं, हिवाळ्यामुळे जास्त नव्हती. पण जो पसारा आहे, जो महिनाभर घर बंद होतं तर खूपच घाण होतं. आणि तुम्हाला माहिती आहे माझं किचन कसं होतं ना, आता पहा कसं झालेलं आहे. इकडे आम्ही बॅगा खाली करून सगळं लावणं चालू आहे. कपाट पण पूर्ण खाली केलं मी आणि आता व्यवस्थित लावते म्हटलं. तर बघा पसारा.
हे मला हेल्प करून राहिले, ड्युटीवरून आले, ड्युटी चालू झाली त्यांची. तर चेहरा कशाला लपवावा लागते, कामं करतच असतात सगळेजण.
इतकं गाडी उतरा लागते ते.
तर हे मला हेल्प करते, ड्युटीवरून आले आता आणि थोडी हेल्प करून राहिले संडे असल्यामुळे. तर बघा, फक्त वरचा एक खाणा लावलेला आहे मी, वर जे साड्या वगैरे आहे आणि यांचे नवीन कपडे, नवीन कपडे म्हणजे जे घालत नाही, उपयोगाचे नसतात ते. आणि इथे थोडंसं सेट केलेलं आहे, पुसून वगैरे घेतलं, पेपर वगैरे काही चेंज नाही करत म्हटलं. आता आम्ही इथे जास्त दिवस राहणार नाही तसंही, त्याच्यामुळे. आणि युवींचे चालू आहे ते कारभार, हो ना युवी? तर बॅगा सगळ्या खाली व्हायच्याच आहे अजून आणि कपड्यांचा पसारा बघतच आहे तुम्ही. हो, आणि फक्त स्वयंपाकाचं काहीच नाही केलं आहे मी. वरण भात करून ठेवला, युवेनला आंघोळ करून दिली, जेवू खाऊ घातलं, त्याचं जेवण वगैरे झालं म्हणजे बरं राहते. तर त्याला जेवू खाऊ घातलेलं आहे आणि आता कामाला लागलेलं आहे. पहिले कपडे वगैरे आवरावं म्हटलं, तर मी तुम्हाला दाखवतेच माझा पसारा कसा मी सेट करणार आहे. तर तर चला आता मी पटापट कपडे लावून घेते आधी, जे पसारा आहे तो. बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवला होता पसारा, तर बघा कपाट लावून डन आहे माझं. मी कपाट इथे पूर्ण लावलेला आहे.
सगळी गदतल्या.
हे बघा, कपाट इथे लावलं मी सगळं, कपाट लावून फायनल डन आहे. त्यानंतर तुम्हाला मी दाखवते इकडे पसारा आणि इकडे बेड आवरून ठेवला आणि युवी युवी रेडी होऊन बसलेला आहे. बनाना खाऊन झाला, सर्दी होईल ना. आणि किचनच्या हालत सकाळी बघितली होती तुम्ही मगाशी, तर बघा मी पूर्ण लायटिंग व्यवस्थित लावून घेतली. डब्बे जे एक्स्ट्रा घासायचे होते ते घासून घेतले, पुसून घेतले, जे जे भरायचं राशन होतं ते भरून घेतलं. आणि एक्स्ट्रा बा आता एवढे भांडे घासून ठेवलेले आहे, तर ते एक एक करून लावावं लागेल. सगळं पाण्याचं घासून ठेवलं आहे. स्वतःसाठी चहा बनवला बाबा पहिले, खूप थकले आहे मी. फ्रीज वगैरे सुद्धा आतून सगळा क्लीन केला मी. त्यानंतर अजून पूर्ण व्हायचं आहे तसंच सब, म्हणजे जे व्यवस्थित मी ठेवत असते तसं तर नाही ठेवलं, पण डब्बे घासून त्यामध्ये सगळं सब्जी भरून ठेवून दिलं आहे सध्याचं. बाकीचं मी नंतर करेल अजून चांगलं व्यवस्थित साफ. तर फ्रीज पण ऑलमोस्ट पूर्ण रेडी आहे आणि किचन पण मी साफ केलं. त्यानंतर इकडे देवाचं पण भांडे घासून घेतलेले आहे, पसारा. आणि हे हीटर घेऊन आलेले आहे कारण इतकी थंडी आहे, भयंकर थंडी आहे. तर हे बघा, हे हीटर आहेत ते. कशातून आणलं आहे हीटर?
कॅन्टीन.
कॅन्टीनमधून आणला, आमच्या कॅन्टीनमधून.
कितीला पडलं?
एक हजार.
अ एक हजारला.
एक हजार.
आणि कितीला आहे हे ओरिजिनल किंमत? हीटरची खूप आवश्यकता आहे, खूप भयानक थंडी पडत आहे इकडे. काय आहे सांगा ना.
अठराशे.
हे बघा, आमच्या कॅन्टीनमध्ये अठराशे ओरिजिनल प्राईस याची अठराशे आहे. वा, गरम युएन बघ किती छान गरम वाटतंय. हां, सगळीकडे तुम्हाला पसाराच पसारा दिसत असेल. जेवणाचं इथं आणून ठेवलं होतं मी, कारण डायनिंगवरचं धुवायला टाकलेलं आहे मी. आणि संध्याकाळ झालेली आहे, सात वाजलेली आहे, तरी कामं नाही संपले. तर हे बघा हीटर गरम वाटून राहिलं ना, गरम आहे, मस्त गरम वाटून राहिलं आता. आणि खूप आवश्यकता होती मला पर्सनली, खूप थकून गेली आहे मी कामं करून करून. काय बेटा? हां, हीटर आणलं पप्पांनी. चहा घेऊन जा आता, चहा ठेवलेला आहे मी, झाला तसेल.
चहा नाही, ऑफिसमधलं बोलवायला.
अरे पण चहा झाला आहे ना, घेऊन जा.
अच्छा, झालं का?
हां, नळ पण आले आहे. त्याच्यानंतर बघा मी इकडे मी हा ड्रम धुतला चांगला, आतून सर्फ वगैरे टाकून, तर सगळं माती माती रेती रेती निघाली. तर आता हे बाथरूम पण मला स्वच्छ करायचं आहे परत. आणि एवढे कपडे भिजू घालून ठेवलेले आहे, हे पण धुवायचे आहे. संध्याकाळचे सात वाजले, संपले अवतार पहा माझा. आणि रोज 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 तेच ते करून कंटाळा येतो, म्हणून मी ठरवलं की फायनली पूर्ण आज डन करायचं म्हणजे करायचं. रात्री बारा <laughs> वाजले तरी चालते, पण आज कमीत कमी कपडे आणि भांडे घासून जरी राहिले तरी उद्या मग व्यवस्थित लावून रोजचं डेली रुटीन चालू होऊन जातं आपलं. कारण खूप तेच ते तेच ते पसारा पाहून कंटाळा येतो, तर म्हणून मी लवकर कर केला आहे.
तो डब्बा घेतला.
तर धुतले मी फायनली, कपडे पण धुवून टाकलेले आहे, आंघोळ केली आणि जवळपास आठ वाजत आले असतील. आणि बघा देवाचं कसं झालेलं आहे, सगळं खराब झालेलं आहे. परत एकदा क्लीन करून भांडे घासून ठेवले तर उद्या त्याला करावं लागेल. करताना नक्की दाखवेल मी, ते व्यवस्थित करेल तेव्हा लायटिंग वगैरे पण करेल. तर हे बघा बघा किती सारे कपडे धुतलेले आहे, खूप सारे कपडे धुतले मी. तर थकून गेली मी. आणि आठ वाजले आणि बाहेरचा व्ह्यू पहा, धुकं धुकं पडलेलं दिसतच असेल तुम्हाला, अंधार पडलेला आहे सगळीकडे. आणि युवी, युवी झोपायचं नाही का तुला? झोपायचं नाही? चला झोपायचं ना आता. जेवण केलं ना तू? हाय करून दे. हां. तर आता मी जेवण वगैरे करते. तर स्वयंपाक आहे मगाशींचा, आता करायची गरज नाही आणि करायची इच्छासुद्धा नाही आहे, थकून गेली असल्यामुळे. आणि उद्यापासून जेवढाही पसारा मी साफ करून ठेवलेला आहे तो सगळा उद्या लावायचा आहे. आणि कदाचित तुम्ही कमेंट्स करू शकता की कामं करताना तो व्हिडिओ बनवला नाही, तर कामं करताना मला व्हिडिओ बनवता येत नव्हता आणि हे दिवसभर घरी नव्हते की माझा मोबाईल पकडेल किंवा काही. आणि इतका म्हणजे ओलं ओलं घर आणि इतकी थंडी की इच्छा नव्हती होत, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं शॉर्टकटमध्ये दाखवलेलं आहे. तर उद्यापासून लावताना वगैरे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. किचन एकदाचं फायनल लुक तुमच्यासोबत मी शेअर करेल साफसफाईनंतरचं. तर चला आता आपण या व्हिडिओला इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी एक फौजी पत्नी आहे, म्हणजे Army wife आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि मला घरी बसून मी माझ्या युवेनला सांभाळून व्हिडिओज बनवते तुमच्यासाठी आणि स्वतःसाठी सुद्धा. तर मला प्लीज सपोर्ट करा. मी तुमच्या सपोर्टने खूप पुढे जाणार आहे आणि मला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. आणि तुम्हीच जर मला चॅ माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तर मला फायदा होऊ शकतो. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर एक मी फौजी पत्नी एक रिस्पेक्ट ठेवून तरी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कर कर.